नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट असणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP भरतीच्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषदेच्या पेसा जिल्ह्यातील पण परीक्षा घ्या डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे. बघा, महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. उर्वरित परीक्षांचे वन वेळापत्रक लवकर जाहीर करा. तर बघा मित्रांनो, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पेसा क्षेत्रातील जे काही जिल्हे आहेत, पेसा जो काही कायदा आहे जो त्या ठिकाणी लागू झालेला आहे, असे 13 एकूण जिल्हे आहेत. तर त्या 13 जिल्ह्यांचे या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेले नाही आहे. हे 13 जिल्हे वगळून बाकीचे जे काही जिल्हे आहेत किंवा बाकीचे जे काही झेडपी आहेत त्या झेडपींच्या परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहे. 10 जूनपासून ते 21 जूनपर्यंत त्या परीक्षा सुरू त्या ठिकाणी चालणार आहेत आणि त्याचं वेळापत्रक मी तुम्हाला अगोदर देखील दाखवलेलं आहे. आता हे जे काही 13 जिल्हे आहेत या 13 जिल्ह्यांच्या देखील परीक्षा घ्या अशी माहिती किंवा अशी जी काही मागणी ती डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती काय पाहायला मिळते. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरून 4 महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला होता. अखेर सततच्या पाठपुराव्यामुळे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले. तर बघा, तुमचे वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, जवळपास दिनांक 10 जून ते 21 जूनपासून तुमच्या या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहेत. त्यानंतर जर आपण पाहिलं तर ह्या ज्या काही परीक्षा घेतल्या जाणार आहेत तर या परीक्षेमध्ये जर आपण पाहिलं तर 13 जे काही जिल्हे आहेत ते 13 जिल्हे म्हणजे ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या 13 जिल्ह्यांचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले नाही आहे किंवा ते जे काही वेळापत्रक आहे ते देखील जाहीर करण्यात यावं किंवा त्या देखील जिल्ह्यांमधील ज्या काही परीक्षा आहेत त्या घेण्यात याव्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, भाऊसाहेब शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे, गट ड पदाची जाहिरात सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागाच्या जाहिराती आल्या असून या विभागांच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यासारख्या सुशिक्षित बेरोजगार असलेल्या आत्महत्या त्या ठिकाणी सत्र जे आहे ते सुरू व्हायला वेळ लागणार नाही. असे जर सुशिक्षित बेरोजगारांवर महाराष्ट्र शासन अन्याय करत असेल तर आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल. स्वतःला हक्क मिळवण्यासाठी आणि अन्यायाविरुद्ध म्हणून आम्ही शांत पद्धतीने उपोषण करू असा महाराष्ट्रातील परीक्षार्थींच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांच्या वतीने इशाराही देण्यात आलेला आहे. तर बघा, पेसा क्षेत्रातील देखील वेळापत्रक त्या ठिकाणी जे काही ते परीक्षा घेण्यात याव्यात. सोबतच जे काही जाहिराती आल्या होत्या मग त्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ असेल, महावितरण असेल, शासकीय वैद्यकीय त्या ठिकाणी जे काही महाविद्यालय त्या ठिकाणचे जे काही जाहिरात आल्या होत्या त्या देखील परीक्षा या ठिकाणी घेण्यात यावा किंवा त्याचं जे काही वेळापत्रक जाहीर करण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला ZPच्या संदर्भात हा व्हिडिओ आवडला असेल. त्याचबरोबर मित्रांनो, पेसा क्षेत्रामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का? जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये अर्ज केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी अर्ज केला होता. एकूण 13 जिल्हे या पेसा क्षेत्रामध्ये येत असतात, त्यापैकी कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज केला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.